जसं औषध मारून झालं तसं ह्यो बारीक बारीक पाऊस चालू झालाय. बाकी आता औषधाने काम केले की नाही काय माहीत.
A few moments later.
तर स्वागत आहे तुमचं माझ्या अनेक नवीन ब्लॉगमध्ये. तर आता ह्या ब्लॉगमध्ये मी आता सकाळी लवकर उठले. आता यानंतर आम्हाला जायचं आहे बारक्या मामाच्या घरी. आता आम्ही मोठ्या मामाच्या घरी आहे. आता इथनं आम्हाला कुठं जायचं आहे माहिती आहे का? इथं पुढं जे बारकं घर दिसतंय तिथं जायचं आहे. आता हे सगळं जिथंपर्यंत दिसतंय की नाही ते सगळं आमच्या मामा यांचं आहे. इथनं इथनं ते पूर्ण तिथंपर्यंत, ते पूर्ण पुढं. तर चला पहिल्यांदा इथलं मी सगळं आवरून तेन घेतो आणि मग नंतर तुम्हाला आता बारक्या मामाच्या तिथं जाऊन काय काय होतंय ते बघूया आता. तर काल रात्री ही गाई येल्या आणि तिचे हे बारकं बारकं पिल्लू फक्त 7-8 तासाचं आहे. आणि हे कसलं बघा इकडे तिकडे करायला लागले. आता आम्ही जाणार आहे विहिरीत पोहायला. पोहायला जाणार आहे. तुम्हाला दाखवतो विहीर कसली भारी आहे आणि किती भारी मजा येते त्याच्यात. हम शाम आखों पर तेरा आंचल लहराए. ही एवढी भारी दगडान बांधलेली विहीर आहे. फक्त तिथे तेवढं जरा आहे म्हणजे झाडाचं ते पडलेलं, नाहीतर कसलं भारी आहे. हे पूर्ण निळेझार पाणी आहे, पण सावलीमुळे की नाही तुम्हाला आता असं दिसायला आले. यात जर ऊन बिन पडलं की नाही एकदम असं निळं दिसत असते. आणि इथं आता आम्ही पोहणार आहे. हो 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 हो, गार हे गार हे. तर आता विहिरीमध्ये पोहायचं मी कॅन्सल केलंय, कारण गार पाणी एकदम कुठं सर्दी बिर्दी आली, मला लवकरच सर्दी येते जरा. जर सर्दी आली आजारी पडलो तर उद्या औषध मारायचं, परत बागेची कामं इथले सगळं कॅन्सल होतंय. त्याच्यामुळे आता मी आज पोहत नाही. बघूया, कारण आता पहिल्यांदाच एकदम सकाळी लवकर पोहायचं म्हटलं की ती सवय पण नाही मला, गरम पाण्यानंच आंघोळ करते. त्यामुळे आता घरी जाऊन गरम पाण्यानं आंघोळ करायला पाहिजे मला. आपल्या विहिरीमध्ये पोहायचं तर कॅन्सल झाले, त्याच्यामुळे आता विहिरीपासून आले तर घरात मस्तपैकी गरम पाण्यानं आंघोळ करून लवकर आवरूया. सगळं आवरून देऊन झाले, आता आपल्याला जायचं इथनं नाश्ता तेन करून बारक्या मामाच्या तिकडं. असं मस्तपैकी बाजरीची भाकरी आहे, दही आहे आणि ह्यो खरडा चटणी <laughs> आणि आमचं जेवण चालू आहे. तर आता सगळं जेवण तेन झालंय. चला मामा जाऊया. Okay bye bye. हे आहे बदक, कसलं भारी आहे ना. तिथं बघा मामाच्यात आपले सैनिक आल्यात. सैनिक म्हणजे कामाच्या बायका. इथं एक माझं नाव लिहिलं इथं, इथं PI, इथं RANAV. हे प्रणव आहे. हे कधी लिहिले माहिती आहे मी? लय एक 4-5 वर्ष झालं असतील. ह्याला हाय असं लिहिले, ती अजूनपर्यंत आहे ती. इथनं आता आमच्या हे बारक्या मामाचं चालू झालं. हे सगळं इथनं दिसतं की नाही ते तुरे आहे तिकडं पाक पुढंपर्यंत, आणि तिकडं मक्का होतं. ही आहे ती सगळी तुरे आहे. एकदम कसली उंच आल्या ना. हे आमच्या बारक्या मामाचं घर आणि ह्यो डॉगेश बाई काय आला. इथं ही आमच्या मामाची विहीर. मामातनं आता तिकडे दुसऱ्या शेताला गेल्या, त्याच्यामुळे आता मामाची ही चार्जिंग गाडी घेऊन मी तिकडे जाणार आहे. बघा हे शेळीचं पिल्लू किती बारकं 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 आहे आणि मऊ पण आहे. ऐ इथं आमच्या मामाच्या शेतात मी आले आता दुसरीकडल्या शेतात. तर ते मामांचं ते सूर्यफूल असते की नाही, ते काढायचं चालू आहे. हे सगळे इथे एवढं बक्कळ सूर्यफुलाचं बिया तेन केल्यात, म्हणजे आता ह्याचे रास तेन करतात, म्हणजे मळणी तेन करून मग ह्याच्यातलं सूर्यफूल काढत असतात. ते एवढं हे चालू आहे. अजून तिकडं पलीकडे पण बक्कळ आहे, इथं पण आहे. तोडून झाल्यावर ना पोती भरतात, ते मामा घेऊन टाकायला तिथं. आणि मामी इकडं पुढं आहे, सगळ्या बायकांच्या पुढं आहे मामी. चला तर मामासोबत तेन भेटून बोलून झाले आणि आता 12 वाजता रेल्वे आहे, त्यामुळं मी इथून चाललोय घरी. घरी सगळं आवरायचं घरात जाऊन आणि मग नंतर जायचं आपण. आत्ता 11:30 वाजले आणि लवकर आता स्टेशनवर जायला पाहिजे, कारण रेल्वे चुकून चालत नाही. तसं रेल्वे आता 12:30 वाजता आहे, आम्ही काय तासाभरात जाईल. चला मग आम्ही जातो. आता आम्ही या स्टेशनवर येऊन पोचले. तर आत्ताच आम्ही पोचले स्टेशनवर. इथनं आता गाडी बिडी घ्यायचं आणि जायचं घरी. आत्ता स्टेशनवर येऊन सगळ्यात पहिला घरात जाऊन सगळे कपडे तेन बदलून आणि मळ्यात आले मी. येऊन पहिल्यांदा औषध मारायसाठी पाणी भरायचं आहे. पहिल्यांदा आपली ही मोटर चालू करूया. ह्या टाक्या तेन भरल्यात. आत्ताच गावातनं जाऊन एवढं औषध पण आणलंय, म्हणजे फक्त दोन औषध आहे त्यात. लय गडबडत असल्यामुळे जास्त काय व्हिडिओ करू शकलो नाही. हा तिथनं की नाही पाणी सगळं ह्या टाकीत आणून ठेवले. तर ह्यात औषध तयार करूया. मग जो पाऊस पडलेला की नाही, त्याच्यामुळे औषध एवढं लेट झाले. जरा देवारतीन झडल्यावर आता मारणार आहे. सगळं औषध तेन तयार करून झाले, बरोबर औषध मारून घेऊया आता. जसं औषध मारून झालं तसं ह्यो बारीक बारीक पाऊस चालू झाला आहे. बाकी आता औषधानं काम केले की नाही काय माहीत. जाऊ दे, आता औषध तेन मारून झाले सगळं, घरी आले. बाकी आता जेवण करायचं आणि एडिटिंगला बसायचं. त्यामुळे आत्ताच आपला ब्लॉग शो इथं संपला आहे. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर चला.